youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 22 जुलै रोजी कामोठेमध्ये आमदार विक्रांत पाटील यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे यांच्या हस्ते आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडा माजी सभापती बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांत पाटील यांच्या उपस्थित करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला बहुसंख्य रक्तदात्यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांना रक्तदान प्रमाणपत्र, सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या रक्तदान शिबिराला अल्पसंख्याक आयोग सदस्य हॅपी सिंग, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगरसेवक गणेश कडू, राजकुमार पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
निरंतर पाहायला मिळतंय आणि आज रक्तदाते आहेत ज्यांनी खरं तर आज राष्ट्रभक्ती कशा प्रकारे असावी, सेवा कशा प्रकारे असावी, मंदिरात गेल्यानंतर भगवंताच्या चरणी आपण नतमस्तक होतो आणि आज या रक्तदानातून आपण समाजापुढे जणू काही नतमस्तक झालो. रवी पालसिंग बोहत तसेच
आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर खूप एक आनंदाचा, जोश आणि जल्लोषाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांचे सन्माननीय नेते, ज्यांनी खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा दिली. राजकारण अशा पद्धतीनं करता येऊ शकतं, राज्याच्या विकासाचा दृष्टिकोन अशा पद्धतीने ठेवता येऊ शकतो, ही नवीन परिभाषा ज्या नेतृत्वाला दिली त्या नेतृत्वाचं नाव म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. आणि अशा आपल्या लाडक्या देवाभाऊंचा आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी आपण अनेक सामाजिक उपक्रम साकारण्याचा प्रयत्न करत असतो. पण यावेळेला आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक संकल्प आणि संकल्पना समोर ठेवली की सामाजिक उपक्रम तर आपण साकारतोच, ते साकारूच, पण त्याचबरोबरीनं जर का आज महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा असेल तर त्या विषयाला घेऊन आपल्याला विक्रमी रक्तदान करता येईल का, आणि म्हणून ही संकल्पना घेऊन आज महाराष्ट्रभरामध्ये आपण सगळेजण काम करतोय. आज कामोठ्यामध्ये या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मंचावरती उपस्थित त्यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला आहे. आदरणीय आपले लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय आपले नेते आदरणीय बाळासाहेबजी पाटील, आदरणीय आपले नेते जे म्हात्रेजी, सन्माननीय हॅपी सिंगजी, मनोज भुजबळजी, आदरणीय प्रभू अण्णाजी, राहुल बोर्डेजी, खेडकर साहेब, जोशी साहेब, हर्षवर्धनजी, खरं तर प्रत्येकाची नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी आपले सगळेच सहकारी आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सगळेच आपले बंधू भगिनी. खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज हे अभियान सुरू आहे आणि जेव्हा महाराष्ट्रात कुठला कार्यक्रम साकारला जावा असा आम्ही विचार केला त्यावेळेला सामाजिक उपक्रम तर हे साकारले जात आहेत, पण या सगळ्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या जेवढ्या जेवढ्या रक्तपेढ्या आहेत त्याचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट समोर आली की या कालावधीमध्ये रक्ताचा एक तुटवडा या सगळ्या पतपेढ्यांमध्ये, रक्तपेढ्यांमध्ये आपल्याला बघायला मिळाला. आणि त्यामुळे या वेळेला आपण रक्तदान करावं का, रक्तदानाचं मोठं अभियान करावं का, आणि मग फक्त रक्तदान नाही तर ते विक्रमी रक्तदान असलं पाहिजे. त्यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भाजपच्या 1221 मंडलांमध्ये किमान 100 बाटल्या रक्ताच्या या जमा करू शकलो तर 1 लाखापेक्षा जास्तचा विक्रम एकाच दिवशी करण्याचा हा प्रयत्न आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय. आणि आज आपण बघतोय की प्रत्येक जिल्ह्यातनं मेसेज येत आहे की आम्ही 1000चं टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं होतं, पण आता आमचा आकडा 1500 गेला, अजून रिस्पॉन्स वाढतोय, उद्या पण हे कायम ठेवायचं का, असे प्रश्न आता संभाजीनगरमधून फोन आला, नंदुरबारमधून तोच फोन येतोय. अशा पद्धतीने एक चित्र त्या ठिकाणी आहे. आणि मग यावरून आपल्या नेतृत्वाची लोकप्रियता किती आहे, आमच्या नेतृत्वासाठी आम्हाला रक्तदान करायला मिळतंय, आम्हाला आमची राष्ट्रभक्ती दाखवण्याचा एक त्या ठिकाणी ही संधी आम्हाला मिळते, ही भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे आज कामोठ्यात सुद्धा या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. संपूर्ण महाराष्ट्रात आज हे वातावरण खऱ्या अर्थानं एक राष्ट्रभक्तीचं वातावरण आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनता जनार्दनाचा आभार व्यक्त करतो. शेवटी महाराष्ट्राच्या जन कल्याणासाठी आपला नेता त्या ठिकाणी काम करतोय. म्हणजे आम्ही बघतो की वर्षावरती त्यांच्या बंगल्यावरती त्यांच्या बंगल्याची जी काही लाईट आहे ती रात्री 4 वाजेपर्यंत तशीच असते आणि परत सकाळी 8 वाजल्यापासून आपल्या कार्यात मग्न असणारे आपले मुख्यमंत्री, म्हणजे 24 तासापैकी 18-19 तास अविरतपणे काम करणारे आपले देवाभाऊ आहेत. आणि म्हणून आपण बघतोय की प्रत्येक कॅबिनेट बैठकीमध्ये जनसामान्यांना केंद्रबिंदू मानून ज्या योजना तयार केल्या जातात, आमच्या गोरगरीब जनतेचं कल्याण व्हायला पाहिजे, आमच्या मातृशक्तीला ताकद मिळाली पाहिजे, आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सक्षम केलं पाहिजे, युवा शक्तीला समोर आणलं पाहिजे, या सगळ्या विचारांनी सातत्याने गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी या सगळ्यांसाठी काम करणारे आपले त्या ठिकाणी देवाभाऊ आहेत. म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी जे काही विकासाचं स्वप्न आपल्याला दिलंय त्या स्वप्नाला घेऊन पुढे चालणारे मुख्यमंत्री हे महाराष्ट्रात आपण अनुभवतोय. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की कुठेही बॅनरबाजी करू नका, माझ्या वाढदिवसांच्या शुभेच्छा या बॅनरच्या माध्यमातून मला नको आहे, कुणीही टीव्हीला ऍड देऊ नका. आणि म्हणून महाराष्ट्रात आपण बघत असाल की बॅनरची संख्या बिलकुल कमी आहे, त्या ठिकाणी कुठल्याही बॅनरबाजी नाहीये. पण त्या बॅनरबाजीला रिप्लेस कशाने केलं तर या रक्तदान शिबिरांनी. आणि त्यामुळे आज एक महाराष्ट्रात एक चांगलं सकारात्मक समाजसेवेच्या उपक्रमाचं वातावरण आपण सगळे अनुभवतोय. अशाच पद्धतीनं आपल्या नेतृत्वाच्या मागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. शेवटी जर का एखादी व्यक्ती या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, या महाराष्ट्राला $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं कॉन्ट्रीब्युशन देशाच्या एकंदरीत आर्थिक जडणघडणीमध्ये देण्यासाठी जर का आपलं नेतृत्व प्रयत्न करणार असेल आणि आपल्या प्रत्येकाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी ते कटिबद्ध असेल तर त्या नेतृत्वाच्या मागे आपणही तेवढ्याच ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आपण ते राहाल ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या या आनंददायी दिवसाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी या शिबिराला जो अभूतपूर्व अशा पद्धतीचा प्रतिसाद दिलाय त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी यांच्यावरचं प्रेम एका अर्थानं आपण सगळेजण आज सामाजिक संदेश देऊन या ठिकाणी व्यक्त करताय, याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं तर या देशामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक पद्धतीनं सोहळे संपन्न होताना पाहतो आणि आपला सोहळा हा चांगला व्हावा, मोठा व्हावा असं प्रत्येकाला वाटतं. पण आपल्या सगळ्यांचं एक भाग्य अशा अर्थानं आहे की ज्या वेळेला या देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, त्यांच्या पावलावर पाऊल टाकत या महाराष्ट्राला जसं मोदीजी देशाला मोठा करण्यासाठी दिवस रात्र एक करतायत, तसं महाराष्ट्राला या देशामध्ये सगळ्यात चांगलं प्रगत राज्य बनवण्यासाठी आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी प्रयत्न करतायत. आणि मग या देवेंद्रजींच्या माध्यमातून महाराष्ट्रामधला प्रत्येक समाजातला माणूस महाराष्ट्राच्या प्रगतीशी सुद्धा जोडला जातोय. म्हणजे नुसताच विकास काही ठराविक लोकांचा होतोय, बाकीच्या लोकांना त्या विकासाशी काही घेणं देणं नाही असं नाही. प्रत्येकाला त्या विकासामध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. आणि म्हणून आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये एक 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 असे चमत्कार, एका अर्थानं चमत्कार घडताना दिसत आहेत. नागपूर मुंबई महामार्ग समृद्धी महामार्ग झाला आणि या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणात विदर्भापासून, मराठवाड्यापासून, खानदेशापासून मुंबईपर्यंत हे सगळे जिल्हे जोडले गेले आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात परिवर्तन या सगळ्या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे. आपण पाहू शकतो, अटल सेतू आपल्या पनवेलला जोडला गेला आणि त्या माध्यमातून रायगड आणि पनवेल परिसरामध्ये विकासाचं नवं वारं वाहिलं जात आहे. एअरपोर्ट येणार आहे, वेगवेगळ्या रस्त्यांचं या ठिकाणी जे जाळं उभारलं जात आहे, या माध्यमातून आपण सगळेजण ज्या कामोठ्यामध्ये राहताय, आपापल्या जिल्ह्यामध्ये जायचं असलं, असंख्य यातनांना सामोरं जात आपण आपल्या जिल्ह्यांमध्ये जात होता. आता एका रात्रीमध्ये आपण आपल्या गावाला पोहोचतो आणि सकाळी पुन्हा गावावर परत आपल्या कामाला सुद्धा येऊ शकतो. इतकं सुलभ हे सगळा प्रवास झालाय. याचं कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालचं सरकार. आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती होणाऱ्या विकासामध्ये प्रत्येक स्तरावरचा सर्वसामान्य गोरगरीब माणूस, मध्यमवर्गीय माणूस, उद्योजक, प्रत्येक जण या विकासाशी मध्ये जोडला गेला आहे. आणि खऱ्या अर्थानं पंतप्रधान म्हणतात, सबका साथ सबका विकास, हे सूत्र आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे राबवताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.